काय मुंबई करू नु आता ह्याच्यावरनं आठवलं, गावाकडे कधी किरव्या पकडायला येणार. चांगलं असं पाऱ्या बिर्याला सारणी बिरणीला अशा पाणी वगैरे वाहायला लागलं मग काय कोकणी माणूस काय घरात थांबत नाही, घेतला आणि इन गेला धरणावर. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कोकणात सध्या ना पाऊस लागायला आता सुरुवात झाली. खरं तर या पावसाला ना अवकाळी_पाऊस म्हणता येणार नाही. रोज संध्याकाळचा पाऊस येतो आणि सगळं नुकसान करून जातो. मी आलो शेतावर आणि इकडे बघू शकता भाजवण वगैरे इकडे केली आपली झालेली आहे भाजवण. त्यानंतर सकाळी मम्मी आली होती साकूड काढण्यासाठी. मम्मी म्हणाली सं आता ऊन झालं होतं म्हणून संध्याकाळी संध्याकाळी येऊया. तर संध्याकाळी आता पाऊस मगाशी एवढा जोरात आला होता ना, अक्षरशः पावले वाहतील एवढा पाऊस जोरात आला होता. सो आता आलो मी शेतावर आमच्या घमेल नेण्यासाठी. सकाळी मम्मी म्हणाली ठेवी ठेव इथं घमेल, आपण संध्याकाळी येऊया. तर संध्याकाळी पूर्ण पावसाने वाटोला लावला. हे बघा पाऊस आणि हा इकडे शिरावटा शिरावटा घेऊन घमेल वगैरे घेऊन आता घरी जाऊया आपण. आणि इकडे बघू शकता भाजवण वगैरे, पक्ष्यांची चांगली चांगोली झालेली आहे. चला आता घरी जाऊया. बघा पुढे बघा ढगाळ असं वातावरण झालंय. हे बघा या साईडला बघू शकता. खरं तर मगाच्या वेळी जो पाऊस आलेला होता मोठा एकदम सर टाकले होती, तेव्हा ह्या ना बेडूक आहेत ना ते सर्व हे बघा विहिरीच्या शेजारी एकदम अशा दगडावर बसलेत. ते पाऊस आला त्यावेळी एकदम असे ओरडत होते डराव डराव डराव. हे बघा भारी वाटते. हे बघा दोन आहेत आणि तो एक तिकडे बिलात आहे. हे बघा हा एक इथं आहे आणि हे इथे दोन आहेत आणि हा एक वाटतं आतमध्ये आहे. हे बघा हे दोन मगाच्या वेळी एवढा गोंगट घातली होता ना तर विचारू नका अक्षरशः. पाऊस जर असा जास्त पडायला लागला तर पेरणी आणि जी फोड होते शेताची ती देखील आता एकदम होणार. खरं तर एवढा पाऊस पडते कोकणात. मगाशी एक जोरात अशी सर टाकून गेला आणि हा जो येतोय ना रात्री, मला वाटतं रात्री रात्री नाही संध्याकाळी तरी पण येईल. आता दुपारी वाजलेले आहेत दोन बरोबर करेक्ट. आणि इकडे बघा ढगाळ असं वातावरण करतोय पाऊस हा. लल्ला या पावसाला म्हणावं लोकांची अजून लग्न आहेत, मे महिना अजून संपलाय नाही बाबा, तर अजून लोकांची लग्न आहेत, मेलं मांडव भिजतायत. सांगा व्हायचं या पावसाला ऐकतच नाही. बघा जास्त ढ एकदम असा ढगासारखं वातावरण करत जातोय बघा कसं आता. आणि रस्ता बघा पूर्ण आमच्या रस्त्यांना अंघोळ गेला नाही. बघा पहिल्याच पावसाचा मातीचा वास असतो ना एकदम अप्रतिम.
आणि घराच्या पाठीमागचं ना असं प्रसन्नमय असं वातावरण आहे. अर्थातच इकडे बघू शकता, खरं तर पाऊस येतो ना तेव्हा आमच्या घराच्या पाठीमागे या साईडला आहे ना एकदम असं ढगाळ असं एकदम काळू काळू अंधार अंधार त्या डोंगराच्या पाठीमागे होतो. खतरनाक तेव्हा सीन होतो, जबरदस्त. तर मंडळी आता मे महिना पडला आहे, तर आपल्या मुंबईतली मंडळी काही आहेत ते गावाला कधी येणार कमेंट करून नक्की सांगा. तर गावची आता गावाला तर पाऊस पडला रे पडला, गणपतीच्या आठवणी ज्या असतात त्या जाग्या नक्कीच होतात राव. आता किरव्या मासे हे सर्व आता आपल्याला शूट करायला मिळणार. खरं तर आता अजून काय पर्यायला पाणी नाही आलं आहे, येईल तेव्हा नक्की आपण शूट करायला जाऊ. कुठेतरी शेतकरी काही मंडळी असतील त्यांना एक गोष्ट सांगायची होती. आता जर आता आता भाजणी वगैरे झाली, आता नंतर ती साकोड काढायला जातो ना तेव्हा नक्कीच काळजीपूर्वक काढा. खरं तर विंचू वगैरे याच्यामध्ये असतात. सकाळी मम्मीला दोन दिसले विंचू, खरं तर विंचूची पोरं होती, त्यामध्ये दो दोन विंचू गावले त्याच्यामध्ये. म्हणून सांगतो सावकाश काम करताना करा. आणि काही जणांचे प्रश्न होते तुम एवढे आजूबाजूला पक्षी ओरडतात तर होय, खरं तर कसं आहे आमच्या इकडे ना तरी पण इकडे म्हणजे मी लहान होतो तेव्हा मला समजायचं नाही, तेव्हा असंच पक्ष्यांना वगैरे मारा विरायचं असं पिटला विटलायचं, तेव्हा पक्षी एक पण नाही दिसायचं घराच्या साईडला. पण आता कसं केलं आहे, जी आमची टाकी होती ना पाण्याची त्या साईडला तिकडे असा पप्पांनी असा विहिरीसारखा असा खड्डा काढलेला आहे दगड दगडाच्या आकाराचा, त्याच्यामध्ये पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी ठेवलेलं आहे जागा, तिथे येतात पाणी पितात. आता एकदम असे भरपूर असं सकाळचे तीन वाजले नाही तर तोपर्यंत इकडे पक्षी ओरडायला सुरुवात होते. मस्त वातावरण होतं तेव्हा सकाळचं झकास. बघा आता देखील इथं मस्त आंघोळी वगैरे करून पावसात भिजलेले. आणि इकडे बघा चारी बाजूला चार कोपऱ्यांना पक्षी बघा मस्त सुंदर अशा आवाजात गात आहेत. तो बघा उठला. काय मुंबईकरांनो, आता ह्याच्यावरनं आठवलं, गावाकडे कधी किरव्या पकडायला येणार? हा हे बघा हे त्याच्यात किरव्या पकडायच्या रस्त्यात आहे हो. लवकरच या गावाकडे किरव्या पकडण्यासाठी. मासे म्हणा किरव्या किरव्या म्हणा. आता थोडा पाऊस जरा चांगला असं पाऱ्या बिऱ्याला सारणी बिरणीला अशा पाणी वगैरे वाहायला लागलं मग काय कोकणी माणूस काय घरात थांबत नाही बुवा, घेतला आणि इन गेला धरणावर. तर मंडळी आज आहे तारीख वीस मे. आ, कुठे कुठे पाऊस लागतोय मला कमेंट करून आवर्जून कळवा. हा बघा मंडळी, अक्षरशः पावळ्या वाहतील एवढा पाऊस पडलाय. म्हणजे आता मला वाटतं फोड आणि भाजी पेरणी एकदम होईल असं कदाचित मला देखील वाटतंय. खरं तर असं जर पाऊस पडला ना चोंडे वगैरे हे फुगवीन फुगवून ठेवील, त्यानंतर फोड आणि पेरणी हे सर्व एकदाच होईल. हा हा थंडगार वारं सुटलंय बघा.
मंडळी आता बघा नारळीवरचे नारळ पडलेले आहेत, ते आता आपण, अ, एक आपण पाणी, पाणी पिण्यासाठी काढूया. हा बघा एवढा मोठा नारळ आहे. चला चला फायनली नारळ सोडून झालाय, तर पाणी काढूया यातलं.
सहाला आंघोळ केली त्यांनी. तू आंघोळ केली? तू कधीच आंघोळ केली?
चला मंडळी आता फायनली नारळ फोडून झालाय. हे बघा पाणी, आता ते पाठीमागे नेतो. या मंडळी नारळ पाणी प्यायला या, एक घोट मारतो आणि पोरांना देतो. हम्म, हम्म. वा अप्रतिम. चला मंडळी फायनली बघा पाऊस आता विश्रांती घेतला नाही पावसाने, आणि थोडं थोडं तरी पण बारीक बारीक गडगडतोय या साईडला. आणि इकडे बघू शकता थोडाफार असा गारवा सुटलाय, मस्त वारं सुटलाय. आ हा हा हा. हे बघा मंडळी ढग पूर्णपणे एकदम असं पांढरं शुभ्र झालंय. पाऊस आता फायनली गेला आणि आता नुकतीच विश्रांती घेतलेली आहे आणि संध्याकाळ झाली आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत चार बरोबर. आणि इकडे बघा पोरं बघा खेळतायत. हे एकदम ब्लर दिसतंय. चला हा बघा. तर I hope मंडळी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आवर्जून कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असतील त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. या कोकण आपलंच असे काळजी घ्या, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.